ज्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असंख्य जणांच्या हृदयावरती अधिराज्य केले आणि करतोय असा बकासूर वळलाय गाडी क्रमांक सदतीस मध्ये. आणि घर बसल्या पाहायला मिळायला लागलं. P three channel Pawan Yadav Yerawalekar, आपलंही मनपूर्वक धन्यवाद. घर बसल्या माणसांना बकासूर बघायला मिळायला लागला आणि माणसांच्यामुळं महिलांनाही वेड लागलं. आताशी कुठेतरी एक पाच टक्के महिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात उतरल्यात. फक्त अजून दोन वर्ष थांबा, दोन वर्षांना आपल्याला चित्र वेगळं बघायला मिळणार. ज्याप्रमाणे आरक्षण पन्नास टक्क्याचं आहे त्याप्रमाणे पन्नास टक्के महिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिसणार. आणि अजून थोडासा वेळ गेला की ऐंशी टक्के महिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिसणार, फक्त वीस टक्के पुरुष दिसणार. आणि ड्रायव्हरांनी सुद्धा समजून घ्या, तुम्ही म्हणाल आमच्यावरती काही फरक पडणार नाही, महिला ड्रायव्हर सुद्धा आत्ता झालेले आहेत. परवाच आपण या ठिकाणी पाहिलं बारा महिलांनी गाड्या आणल्या, त्यामुळं महिला सुद्धा आत्ता कमी नाहीत. सुटला गाडी क्रमांक सदतीस सुटला या मैदानातला आणि सदतीस मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सदतीस मधला गट विजेता? आणि आला सुंदर अशी गाडी बळते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर आणि बब्याडॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल, सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा आज पळाला. नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचोळे, सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी असा बक्या डॉन पळाला आणि डावीला पळाला बब्या. सुंदर गाडी सेमीला पात्र ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं आप्पाचं हार्दिक अभिनंदन.